नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक अमोल सोनी welcome करतो तुमचं Speed Agri Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हो, तुम्ही जे थंबनेलमध्ये बघितलं ते अगदी बरोबर आहे. अं, कृषी सेवकच्या ज्या मॉक टेस्ट आहेत या बिलकुल फ्री तुम्हाला मिळणार आहेत, पण याच्यासाठी काही टर्म्स अँड कंडिशन आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे. छोट्याशा टर्म्स अँड कंडिशन आहेत, त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर बघू की ह्या मॉक टेस्ट सिरीजमध्ये आम्ही तुम्हाला काय प्रोव्हाइड करणार आहोत. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, याच्यामध्ये पंधरा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर राहतील. आतापर्यंत जेवढे पण krushisevak भरती झालेले आहेत त्यातले महत्वाचे जे क्वेश्चन पेपर आहेत तर पंधरा क्वेश्चन पेपर आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. याच्यासोबत सोबत दहा टेक्निकल टेस्ट असतील, ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरचे जे महत्वाचे टॉपिक्स आहेत, महत्वाचे सब्जेक्ट आहे, ते सगळे कव्हर केले जातील. याच्यासोबत सोबत आम्ही तुम्हाला देत आहोत five full length mock test, ज्याच्यामध्ये जर पॅटर्न तुम्ही बघितला तर एम पी एस सी किंवा I B P S आणि टी सी एस या सगळ्यांना मिळता जुळता पॅटर्न जो आहे तो असणार आहे. याचं कारण असं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जी krushisevak भरती आहे ती शक्यतो एम पी एस सी कडे वर्ग करण्यात येणार आहे. ठीक आहे, कारण पशुधन पर्यवेक्षक आणि रेशीम संचालनालय यांच्या ज्या वॅकन्सीज आहे, ज्या यांची जी एक्झाम आहे हे एम पी एस सी conduct करणार आहे. ते वॅकन्सीज आणि एक्झाम जी आहे ती एम पी एस सी कडे वर्ग करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळं कृषी सेवकची जर ऍड दोन हजार सव्वीस मध्ये येत असेल तर ती ऍडव्हर्टाईज शक्यतो एम पी एस सी conduct करेल. आता हे जे बाकीत मी केलेलं आहे हे कशाच्या बेसिसवरती केलेलं आहे, तर आता आपल्याला माहिती असेल की जवळपास निवडणुका आपल्या सध्या लागलेल्या आहे. दोन डिसेंबरला निवडणुका होतील, तीन डिसेंबरला त्याचे रिझल्ट येतील आणि त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषदच्या निवडणुका लागतील, त्याच्यानंतर महानगरपालिका आहे त्यांच्या निवडणुका लागतील. आणि निवडणुका लागल्यानंतर कोणत्याही सरळ सेवा भरतीची जी ऍडव्हर्टाईज आहे ती देता येत नाही गव्हर्नमेंटला, कारण आचारसंहिता असते. आणि त्याच्यामुळे जर कधी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या तर ही भरती निश्चित पुढे जाईल. आणि त्याच्यामुळे मला तरी असं वाटतंय की ही भरती दोन हजार सव्वीस मध्ये येईल आणि शक्यता आहे की फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या नंतर येईल. ठीक आहे, आणि त्याच्यामुळं दुसरी पॉसिबिलिटी जी आहे की एम पी एस सी याला कंडक्ट करेल, तर याला आपण दुजोरा देऊ शकतो की हो, जर फेब्रुवारीच्या नंतर जर कधी परीक्षा होत असेल किंवा ऍड येत असेल तर ती एम पी एस सी conduct करेल. मला वाटतं तुम्हाला याचं स्पष्टीकरण मिळालेलं असेल. त्याच्यामुळे M P S C, I B P S आणि टी सी एस या तिन्ही पॅटर्नला पकडून आपण ही मॉक टेस्ट सिरीज जी आहे ती कंडक्ट करत आहोत. याच्यासोबत सोबत एक अपडेट अजून आहे की कृषी विद्यापीठ भरती आणि रेशीम संचालनालय भरती ही सुद्धा लवकरच येणार आहे. शक्यतो ती फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये ऍडव्हर्टाईज येईल असं मला तरी वाटतंय. त्याच्यामुळे तयारी जी आहे ती जोरात चालू ठेवा.
आणि जर मॉक टेस्ट तुम्हाला परचेस करायची असेल तर तिघांसाठी मॅच करणारी जी मॉक टेस्ट आहे ती कृषी सेवकची आम्ही बनवलेली आहे. कृषी विद्यापीठ भरतीची तयारी करत असाल तरी सुद्धा ही मॉक टेस्ट जी आहे ती तुमच्या फायद्याची निश्चित असणार आहे. याच्यासोबत सोबत जी मॉक टेस्ट तुम्ही देणार आहे ती ऑनलाईन राहणार आहे. जसं I B P S आणि टी सी एस ह्या एक्झाम घेतात, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट राहील आणि तुम्हाला ऑनलाईन तुमचा रिझल्ट दिसेल. त्याच्यासोबत सोबत तुमचं पर्सेंटाईल पर्सेंटेज दिसेल, किती प्रश्न बरोबर आले किती चुकले ते दिसेल आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा दिसेल. एखादा प्रश्न चुकला असेल तर त्याचं योग्य उत्तर कोणतं होतं आणि त्याचं स्पष्टीकरण जे आहे ते दिसेल तुम्हाला. मग तो प्रश्न इंग्रजी ग्रामरचा असेल, मराठी ग्रामरचा असेल, जीकेचा असेल, काय ॲग्रिकल्चरचा असेल किंवा इतर कोणत्या सब्जेक्टचा असेल, जसं रिजनिंग आणि मॅथमॅटिक्स, कोणत्याही प्रकारचा प्रश्न जर असेल तर त्याचं स्पष्टीकरण खाली दिलेलं आहे. हे स्पष्टीकरण असं आहे की याच्यामध्ये कमीत कमी पाच ते सहा प्रश्न तुमचे तयार होतात आणि त्याच्यामुळे एखाद्याने मॉक टेस्ट सॉल्व्ह केली आणि त्याचं स्पष्टीकरण जर व्यवस्थित वाचून घेतलं तर तुमचे कमीत कमी बरेचसे प्रश्न जे आहेत ते तयार होतील आणि तुमची चांगली रिव्हिजन होईल. आणि दुसरी गोष्ट, जिथे जिथे रिक्वायर्ड असतील तिथे तिथे फोटो सुद्धा मी ऍड केलेले आहेत. त्याच्यामध्ये आमची खूप जास्त मेहनत आहे. एवढंच नाही तर याच्यासोबत सोबत आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत दोन हजार plus V I P one liners. याच्यामध्ये जे सगळ्यात महत्वाचे वन लाईनर्स असतील, जे एक्झामसाठी खूप जास्त महत्वाचे आहे, ज्याच्यामध्ये तुमची कृषी विद्यापीठ भरती असेल किंवा krushisevak भरती असेल, ठीक आहे, तर याच्यासाठी सगळ्यात महत्वाचे वन लाईनर सुद्धा आम्ही प्रोव्हाइड करत आहोत दोन हजार प्लस. तर हे जे मॉक टेस्ट आहे हे जर तुम्ही जॉईन केले तर याचा निश्चित खूप मोठा फायदा तुम्हाला होणार आहे, हे गॅरंटी सकट मी तुम्हाला सांगतो. तर त्याच्यामुळं ही मॉक टेस्ट जी आहे ती परचेस करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, बरेच जण म्हणत असतील की सर तुम्ही आताच म्हटले की तुम्हाला ही टेस्ट जी आहे ती फ्री फ्री देणार आहात, तर तुम्ही म्हणताय परचेस करू शकता, तर फ्री कशी मिळणार ते एकदा सांगून देतो. बघा, तुमची जर मेहनत असेल तर ही मॉक टेस्ट जी आहे ती तुम्हाला फ्री दिल्या जाईल, V I P one liner सोबत मिळते. आता याच्यामध्ये क्रायटेरिया आम्ही असं ठेवलेलं आहे की एक मॉक टेस्ट जी आहे ती फ्री तुमच्यासाठी ठेवलेली आहे, ती मॉक टेस्ट तुम्हाला जाऊन अटेम्प्ट करायची आहे. समजा शंभर जणांनी जर ही मॉक टेस्ट अटेम्प्ट केली तर पाच जणांना ही टेस्ट जी आहे ती बिलकुल मोफत दिल्या जाईल, जे पहिले पाच येतील त्यांना. जर हजार जणांनी ही मॉक टेस्ट अटेम्प्ट केली तर पन्नास जणांना ही मॉक टेस्ट आणि V I P one liners free देण्यात येईल. तर टॉप फाईव्ह पर्सेंट मध्ये जे येतील तर बिलकुल त्यांना ही टेस्ट जी आहे ती मी मोफत देईल, त्याच्यासोबत सोबत V I P one liner सुद्धा मोफत देण्यात येईल. आता तुम्ही म्हणसाल सर ही मॉक टेस्ट आम्हाला कुठे मिळेल, तर याच्यासाठी तुम्हाला Speed Agri हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचंय. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, सोबत सोबत पिन्ड कमेंट मध्ये पण देतोय. त्या लिंकवर क्लिक करा, ऍप्लिकेशन डाउनलोड करा. ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर साइन इन करून घ्या. तुमचा मोबाईल नंबर आणि नाव विचारेल, ते नाव टाकल्यानंतर साइन इन करा. साइन इन झाल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला टॉप राईट कॉर्नरवरती तीन डॉट दिसतील, त्याच्यावरती क्लिक करा.
त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फ्री मटेरियलचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. फ्री मटेरियलमध्ये तुम्हाला फ्री मॉक टेस्टचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समजेल तिथे एक ऑप्शन दिलेला आहे, एक टेस्ट दिलेली आहे, फुल लेंथ मॉक टेस्ट. ठीक आहे, Krushisevak full length mock test, या टेस्टवर क्लिक करा आणि ही दोनशे क्वेश्चनची टेस्ट आहे, ही टेस्ट पूर्ण देऊन घ्या. ही दिल्यानंतर तुमचे मार्क जे ते माझ्याकडे येऊन जातील, त्याचा रेकॉर्ड तुम्हाला पण दिसेल की तुम्ही किती बरोबर अटेम्प्ट केले, किती चुकीचे अटेम्प्ट केले. आणि त्याच्यामुळं जे टॉप फाय पर्सेंटमध्ये येतील तर बिलकुल त्यांना ही मॉक टेस्ट जी आहे ती मी फ्रीमध्ये देऊन टाकेल. आणि याची जी प्राइस आहे ही जर तुम्हाला परचेस करायची असेल, स्वतःवरती कॉन्फिडन्स असेल की सर मी पाच टक्क्यांमध्ये तर काही येऊ शकत नाही, तर आम्ही तुम्हाला टॉप वन पर्सेंटमध्ये घेऊन जाऊ शकतो. फक्त हे मॉक टेस्ट तुम्ही द्या, ही टेस्ट परचेस करा, याचा निश्चित बेनिफिट तुम्हाला होईल. आणि माझ्यापर्यंत जेवढं गायडन्स मला करता येईल तेवढं गायडन्स मी तुम्हाला करेल. आणि त्याच्यामुळं दुसऱ्या कोणाच्या मटेरियलवरती एवढा ट्रस्ट ठेवण्यापेक्षा तुम्ही स्वतः आमची क्वालिटी बघा आणि तुम्हाला जर क्वालिटी व्यवस्थित वाटली, कंटेंट व्यवस्थित वाटलं तर बिलकुल त्या कंटेंटला परचेस करा. अदरवाईज तुम्हाला वाटलं की क्वालिटी खराब आहे किंवा आपल्या लेवलचं नाही आहे तर तुम्ही बिलकुल ह्या मॉक टेस्टला स्किप करू शकता. पण ही गॅरंटी माझी आहे की एकदा तुम्ही मॉक टेस्ट जर दिली तर तुम्हाला त्याची क्वालिटी समजून जाईल आणि त्याचा निश्चित बेनिफिट तुम्हाला होईल. एवढं बोलून थांबतोय, धन्यवाद.